खोलापूर येथील उमेश थोरात यांची अकोला पोलीस दलात निवड झाल्याने जंगी स्वागत. भातकुली तालुक्यातील खोलापूर येथील उमेश थोरात या मुलाने पोलीस दलामध्ये यश संपादन केल्याने संपूर्ण गावामध्ये उत्साहाचे वातावरण पाहण्यास मिळाले. उमेश थोरात यांची निवड झाल्याचे मित्रांना कळताच मित्रांनी धामोरी बसस्टॉप येथे आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता सुमारास गुलाल उधळत त्याचे जंगी स्वागत केले. यावेळी संपूर्ण मित्रांनी एकत्र येऊन उमेश यांचे हार घालून, पेढे त्याला चारून त्याचे यावेळी स्वागत केले आणि अभिनंदनसुद्धा केले. यावेळी संपूर्ण मित्रांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहण्यास मिळाले आणि उमेश हा अत्यंत गरीब कुटुंबातील असल्याने याने दोन हजार सोळापासून सातत्याने पोलीस भरतीची मेहनत घेतली. अखेर त्याच्या मेहनतीचे यश संपादन झाले. त्यामुळे त्याच्या मित्रांनी त्याला पुढील वाटचालीच्या शुभेच्छासुद्धा दिल्या.
आमचा मित्र उमेश अ, थोरात अ, जिवलग मित्र आहे आमचा तो आणि खूप वर्षापासून आम्ही सोबत अ, राहिलेलो आहे आणि दोन हजार सोळापासून तो स्ट्रगल करत करत होता तो आणि आज त्याला यश मिळालेले आहे आणि आज अकोला येथील त्याचं पोलीस अ, मध्ये सिलेक्शन झालं आणि त्याला खूप खूप पुढील वाटचालीसाठी आम्ही आहे शुभेच्छा देतो त्याला. अ, आम्हाला खूप खुशी झालेली आहे आणि त्याचे बरीचशी त्यांना खूप मेहनत केलेली होती आणि आ- त्याच्या मेहनतला आज यश मिळाले आणि त्या यश मिळाल्या त्याच्यामुळं आम्हाला आम्हाला खूप खुशी झाली आणि त्या खुशीमुळं आम्ही आज त्याचं जंगी स्वागत केलेलं आहे.